नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आज तुम्हाला दाखवते मी आमच्याकडे किती पाऊस येतोय आणि अचानकच पाऊस असा सुरू झालेला आहे की काही विचारायची सोय नाही. असं अंधार वगैरे पडलेलं आहे सगळं. तुम्हाला दाखवते मी, हे बघा, हे बघा मुलांचं. आणि इतकं गार, इतकं छान वाटतंय ना, मस्त वातावरण झालेलं आहे. एकतर दोन दिवस इतकं इतकं उकडत होतं ना की काय विचारायची सोय नाही, खूप गरम होत होतं. आणि आज जरा शांती वाटायला लागली आहे मनाला, किती छान पाऊस येतोय. म्हटलं चला तुम्हाला थोडंसं पाऊस दाखवून घेऊ आपल्या इथला. तसं तर माझं सगळं आता वाजलेत पाच आणि सगळं बरोबर आवरलेलं आहे घरातलं. आता करायचं आहे चहा आणि आर्यन दादाला चहा द्यायचा आहे. आर्यन दादा कधीपासून बोलतोय मम्मी चहा कर, मम्मी चहा कर, पण इतकं हे पावसामुळे ना मला उठूशी वाटे ना. ॲक्च्युली झोपले होते मी, कारण मी सकाळी साडेतीनला उठते, माझी पूजा वगैरे असते, त्यामुळे मला सकाळी साडेतीनला उठून पूजापाठ करावी लागते. आणि मग सकाळी साडेतीनला उठते, पूजापाठ करते. त्या आज शनिवार आहे, त्यामुळे इतकं म्हणजे दिवस कुठे गे जातो माझा मला कळत नाही. त्यात नंतर शूट्स वगैरे असतात, बरंच काम असतं. साडेतीन वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत माझं काम चालू असतं. आणि आज इतकं म्हणजे प्र खूप रोज अशी गरमी वगैरे होत असते, पण आज इतकं छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं. ॲक्च्युली मी झोपले होते खूप, म्हणजे आज तीन चार दिवसांनी मी जरा निवांतच झोपले दुपारची. आता म्हटलं उठावं, साडेपाच वाजलेत, झाडून वगैरे काढलं. आता संध्याकाळची दिवा वगैरे लावायची वेळ झालेली आहे, त्यामुळे म्हटलं चला आता शूट पण करायचं आहे. अजून घरातले शूट राहिलेत, बाहेरचे झाले. बारा वाजता मी घरी आले आणि आता म्हटलं चला आता चहा वगैरे करू जरा गरम गरम. पण इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे ना बाहेरचं, मला असं पण गॅल असं वाटतं बाहेरच जाऊन थांबावं, पण झालं असं ना गॅलरीत खूप पाणी पाणी झालं आहे, त्यामुळे मला गॅलरीत पण थांबायची इच्छा होत नाही आहे. म्हणून म्हटलं एक दोन मिनटाचा का होईना आपण व्हिडिओ बनवूया. तर भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.